आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खानापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविणार संजय विभूते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं खानापूर विधानसभेतून मतदारसंघाची मागणीच केली नाही. या मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नैसर्गिक हक्क आहे. त्यामुळे खानापूर विधानसभा मतदारसंघाची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लढवणार आहे. आमच्या पक्षाचा आमदार व्हावा ही विचारधारेतून निष्ठावंत कार्यकर्ता आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणूक लढविणार असल्याची घोषणा जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शिवाजीराव शिंदे, विधानसभा क्षेत्रप्रमुख वीरू फाळके, तालुका प्रमुख राज लोखंडे, अमीर मुलानी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण जावीर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदार निवडून आला पाहिजे. यासाठी आपण कोणत्याही अफवावर न विश्वास ठेवता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावेत अशा पद्धतीची विनंती करतो.
तुम्ही अ, एकीकडे हे सांगितलं असतं तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून वैभव पाटील आणि राजेंद्र देशमुख यांची तुतारीकडून चर्चा सुरू आहे, मग तिकडं लढवलं तर काय?
हे बघा, मूळचा हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे. कुणाला कोणत्या पक्षाकडे जायचं आहे शेवटी इच्छा व्यक्त करायला काय अडचण नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघांनीही हा मतदारसंघ मागितलेला नाही. स्पर्धा सुरू आहे ती मिरज विधानसभेच्या बाबतीमध्ये स्पर्धा सुरू आहे आणि म्हणून मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षच ही विधानसभा लढवेल. आणि आता ज्याला कुणाला पक्षामध्ये यायचं आहे त्यांनी पितृपंधरवडा झाल्यावर या, दीपावलीला या, नाहीतर कधी या, तुमचं स्वागत आहे. पण उमेदवार मात्र मीच असणार. तुम्हाला येऊन या ठिकाणी माझं काम करावं लागेल, ही मात्र वस्तुस्थिती आहे.
दुसरीकडे वंचितची पण उमेदवारी जाहीर झाली, तुमचे सहकारी आहेत आणि ओबीसी बांधव आहेत, तुमची भूमिका काय आहे?
माझे सगळे सहकारी आहेत. सुहास बाबर माझे मित्र आहेत, वैभव दादा माझे मित्र आहेत, राजेंद्र अण्णांचे माझे संबंध चांगले आहेत, संग्राम नाना माझे ओबीसीचे सहकारी जरी असले तरी शेवटी त्यांना त्यांची भूमिका घेऊन लढण्याचा अधिकार आहे. ते त्यांची भूमिका घेऊन त्यांनी लढावं, माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना. परंतु पक्ष म्हणून मी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा निष्ठावंत कार्यकर्ता, पडझडीच्या काळामध्ये सुद्धा मी पक्षाशी एकनिष्ठ राहिलो आहे आणि ताकदीनं पक्षाशी मी एकनिष्ठ राहणार आहे.
मशालचाच आमदार होईल.
आपण अ, वरती वरिष्ठांशी या.
संदर्भात चर्चा केली किंवा काय भेट झाली?
कालच हातकणंगले मतदारसंघामध्ये सन्माननीय आमचे नेते भास्करजी जाधव हे आले होते. कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्यांना भेटलो आणि त्यांनी सांगितले की कसल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी खानापूर विधानसभा आपण लढवतोय, या मतदारसंघामध्ये आमदार होईल तो मशालीचाच होईल, एवढं मात्र त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आता ज्याला कुणाला पक्षामध्ये यायचं आहे त्यांनी पितृपंधरवडा झाल्यावर या, दीपावलीला या, नाहीतर कधी या, तुमचं स्वागत आहे. पण उमेदवार मात्र मीच असणार, तुम्हाला येऊन या ठिकाणी माझं काम करावं लागेल, ही मात्र वस्तुस्थिती आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.